बहुमताची काबीज केली दोन हजार चौदाला आप आपल्याला हो आठवत असेल दोनशे ब्याऐंशी त्यांना मिळाले होते दोन हजार एकोणीस ला तीनशे तीन, तीन मिळाले होते दोन्ही वेळा शिवसेना त्यांच्या सोबत होती आणि शिवसेना सोबत असल्यामुळे भाजपाने त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्ती निवडणूक खेचण्याचा प्रयत्न केला नाही थोडं लांब रे डास कानात आल्यासारखं वाटतं किंवा भाजपाला कोणतरी जवळ आल्यासारखं वाटतं थोडं लांब न्या अजून लांब न्या अजून लांब न्या चारशे पार न्या त्यांना आता ही जनतेची भावना आहे ही शिवसैनिकांची भावना आहे आणि जर आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा ला देखील कधी धन, शिवसैनिकांकडे नव्हतंच आम्ही तन मन जे काही असतं आमचं ते लावून धन आमचं समोर बसलेलं जे शिवसैनिक आहेत ज्यांचं आमच्यावर प्रेम आहे ते आमचं धन आहे पण हे तन मन धन लावून त्यावेळी पूर्णपणे भाजपासाठी प्रचार केला पूर्णपणे जे काही काम करायचं केलं आणि दोन हजार चौदाला बरोबर दोनशे ब्याऐंशी त्यांनी दिल्लीत बसवल्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वेळी आपल्या बरोबर जी वर्षान वर्ष पंचवीस वर्ष सत्ता होती सत्ता काय आपली युती होती ती त्यांनी तोडली त्यांच्या लक्षात आलं होत की भाजपचे जे सर्वे आहेत दोन हजार चौदा ला कदाचित चांगले होते त्यांना वाटत होतं की आता जसं केंद्रात आमचं सरकार बहुमताचं बनलेलं आहे शिवसेनेची काय गरज आम्हाला आम्ही इथे इथे पण असंच बनू सरकार आणि सरकार बनवायला त्यांनी शिवसेनेसोबत जी तोडली होती आपल्याला आठवत असेल विश्वासघात त्यांनी पहिला तेव्हा केला दोन हजार चौदा मध्ये जेव्हा त्यांच्याकडून उद्धव साहेबांना फोन आला सगळं काही ठरलेलं सीटांचा वाटप ठरलेला आणि मग फोन आला की उद्धवजी आता युवती काही संभव नाही युती आपण करू शकत नाही आपल्याला वेगळं वेगळं लढायला लागेल आणि उद्धवजीनी तेव्हा पण विचारलं होतं की काय नक्की आपल्याला बदलायचं आपल्या सीटांच्या अरेंजमेंटमध्ये तुम्हाला काही जास्ती सीट लढवायचे आम्हाला काही कमी सीट लढवायचं तुम्हाला कुठची आहे कुठची द्यायचे सीट नाही नाही उद्धवजी आता तर हे शक्य नाही आम्ही फार पुढे गेलेलो आहे आमचं सर्व सांगतो की तुमची आम्हाला गरज नाही आणि मुळात हाच प्रश्न त्यावेळी पण आमचा होता काय त्यावेळी आम्ही हिंदू नव्हतो काय त्यावेळी आम्ही तुमची साथ दिली होती जेव्हा तुम्ही दोन हजार चौदा ला देशभरात प्रत्येक मतदारसंघात खोट बोलत फिरत होतात जे शक्य नाही ते शक्य सांगत होतात तेव्हा काही आम्ही तुमच्या सोबत नव्हतो पण आज आपण पाहतोय की भाजपाची जी वृत्ती होती दोन हजार एकोणीस ला तशीच झाली दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला आठवत असेल भाजपचे काही नेते होते काही अध्यक्ष होते त्यांचे ते मातोश्री बंगल्यावर येऊन वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीत येऊन शब्द देऊन गेले होते तो त्यांनी शब्द दोन हजार एकोणीसच्या ऑक्टोबरमध्ये मोडला आता काल परवाकडे जेव्हा उद्धव साहेबांची एक मुलाखत आली पेपरमध्ये तेव्हा देवेंद्र फडणवीस जी त्यांना अनेक नावं या महाराष्ट्राने ठेवलेली आहेत काय काय ठेवली आहेत नाही ते कशे आहेत हे सांगायला विचारलं नाही नाव काय ठेवली विचारलं मी असो मला दुःख आणि मला राग ह्या गोष्टीचा आला की त्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी जी आमचं मंदिर मानतो आम्ही वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांची खोली आमचं मंदिर मानतो शिवसैनिक त्यांना मंदिर मानतात त्या खोलीला कुठच्या तरी खोलीत आम्ही बसलो होतो आणि चर्चा केली होती असं त्यांनी सांगितलं फडणवीस साहेब अनेक खोल्या आपल्याला माहिती असतील आम्हाला माहिती नाही पण ती कुठची तरी खोली तुमच्यासाठी ना आमच्यासाठी मंदिर आहे आणि हा शिवसैनिक हा महाराष्ट्र अपमान कधीच सहन करणार नाही आणि जो अपमान करेल त्याला आडवं केल्याशिवाय राहणार नाही ही, ही शिवसैनिकांनी ही ते शपथ घेतलेली आहे ही ताकद जी आहे गेले पन्नास वर्ष शिवसेनेची ताकद आपण पाहत आलेलो आहोत अनेक पक्षांनी साथ घेतली सोबत घेतली भाजपाने पंचवीस वर्ष आमच्या सोबत युतीत असताना वाढले भाजप आमच्या सोबत आणि आज जे तुम्हाला सांगायला इथे आलोय मी खास या मतदारसंघात आलो आलोय कारण भाजपचं ही वृत्ती झालीय ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला त्यांनी घात ज्यांनी दिली त्यांना साथ त्यांचा केला घात ठीक आहे ते पुढचं जे काही लावायचं तुम्ही लावा पण आज आपण पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षात असेल गेल्या दहा वर्षात असेल जे काही राजकारण झालेलं आहे एवढं गलिच्छ राजकारण झालंय एवढं घाणेड राजकारण झालेलं आहे एवढं राजकारण पडलेलं खोटं बोलण्याचं राजकारण गलिच्छ राजकारण मी तरी माझ्या तीस वर्षात पाहिलेलं नाही दहा वर्ष आता अकरा वर्ष मी राजकारणात आहे कधीही मी राजकारण एवढं खालवलेलं पाहिलं नाही आहे साधारणपणे आपण पाहायचो अनेक लोक पक्ष बदलायचे अनेक लोकांना सीट मिळाली नाही मिळाली तिकीट मिळालं नाही मिळालं आधारपूर्वक दुसऱ्या पक्षात जायचे वेगळ्या वेगळ्या ठिकाणून नु निवडणूक लढवायचे युत्या व्हायच्या युत्या तुटायच्या हे सगळं होत असतं पण तुम्ही जे देवेंद्र फडणवीस साहेब ह्या महाराष्ट्रामध्ये आणि भाजपा म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये राजकारण घाणेडं केलेलं आहे ते गेल्या दोन अडीच वर्षामध्ये हे पूर्ण देश बघत आहे पूर्ण जग बघत आहे पहिले शिवसेना फोडली जो आमचा एक परिवार होता शिवसेना म्हणजे एक परिवार आहे भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी हिंदुत्वासाठी लढणारा सगळ्यांसाठी लढणारा हा परिवार जो आहे तो फोडण्याचं तुम्ही धाडस केलं केलं तर केलं सांगितलं पुढे आम्हाला बदला घ्यायचा होता उद्धव साहेबांचा आणि म्हणून आम्ही केलं ठीक आहे शिवसेना तुम्ही फोडली चाळीस गद्दार चाळीस चोर पक्ष चोर बाप चोर चिन्ह चोर ह्या अलीबाबा चाळीस चोरांना तुम्ही कुठे कुठे घेऊन गेला होता गुजरातला गेलात गुवाहाटीला पळवलात गोव्यात तर टेबलावर कुठच्या परिस्थितीत दाचवलं मला माहित मा नाही पण हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात घाणेडी गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीस साली मागच्याच वर्षी मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलं त्याचे दोन भाग केले अनेक लोकांकडून गद्दारे अने करून घेतल्या आणि ते सगळं करत असताना दुःख ह्या गोष्टीचं होतं आणि आज पण मी ताईंसोबत इथे गप्पा मारत होतो त्यांच्या चेहऱ्यावर हस आहे टेन्शन दिसत नाहीये कारण तुम्ही सगळे सोबत आहात त्यांच्या त्यांच्या साथीला आहात पण स्वतःच्या परिवारासोबत लढणं हे किती कठीण असतं मनापासून किती कठीण असतं हृदयात ते किती झोंबत असतं टोचत असतं हे मला माहीत आहे राजकारण अनेक लोक करत असतात भाजपाकडून आम्ही अनेकदा शिव्या खात असतो शाप खात असतो हे सगळं ठीक आहे आमच्यासाठी टॉनिक असतं पण ताई जेव्हा आज फिरत आहे तेव्हा कधी मला वाटत नाही त्यांच्या परिवार त्यांनी टीका केलेली आहे समोरून जे लढतात त्यांच्यावर टीका केली नाहीये ते सुसंस्कृतपणा ताईंनी दाखवलं ह्या निवडणुकीत आणि पुढेही जाऊन तुम्ही विचार करा एक मिनटं ताईंना आपण बाजूला घेऊया कदाचित ताई, ताई आणि माझ्यात एक साम्य की आम्ही दोघही आमच्या वडिलांच्या वतीने आणि वडील पण आमचे असे आहेत की दोघेही लढत आहेत तलवार घेऊन दोन्ही हातात तलवार घेऊन लढतात हातात ढाल नाहीये तलवार घेऊन लढत आहेत दोन्ही पण आम्ही त्यांच्यासाठी वार सहन करत असताना आमच्या दोघांच्या वडिलांनी पाठीवर वाहन सहन केलेले आहेत आणि अशा लोकांकडून केलेल्या आहेत ज्यांना सगळं काही त्या दोघांनी दिलेलं आहे सगळं काही दिलेलं आहे काल परवाकडे मी नगरमध्ये होतो आपले निलेश लंकेजी तिथून लढत आहेत निवडणूक त्याच्याच बाजूला शिर्डी मधून लढत आहेत शंभर टक्के महाविकास आघाडी जिंकत भाऊक व्हायचं नाही कारण मी परिवाराबद्दल विचार करतो तेव्हा शिवसेना परिवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार परिवाराबद्दल विचार करतो मन भरून आलेलं आहे पण मी तुम्हाला हे सांगतो मी त्या दिवशी दोघे मी आणि रोहितजी आम्ही तर रोड शो मध्ये होतो साधारण दीड ते पावणे दोन तास प्रत्येक गल्लीत जात होतो लोक येत होते भेटत होते आपला प्रेम देत होते फटाके फुटत होते ते धूर सगळं आमच्या नाकातोंडात जात होता सर्दी झालं खोकला झालं सगळं हे ठीक आहे हे सर्दी खोपलं सगळं सहन करू शकतो पण मनाला वेदना ही गोष्ट देत होती की आमच्या सोबत ते दोन तास पूर्णपणे पवार साहेब त्या गाडीत समोर बसून होते आणि मागच्या गाडीत गेले नाही तिथे त्या ओपन गाडीत बसले होते आणि सगळ्यांना भेटत होते हे काही बारामतीसाठी किंवा सुप्रियतांसाठी ते करत नाहीयेत हे ते काही नुसतं आमच्यातून कोणीतरी फुटलं आणि कोणीतरी गद्दारी केली आणि कोणीतरी जॉईन ऑर जेल पॉलिसी होती मुख्यमंत्री बसले उपमुख्यमंत्री बसले म्हणून करत नाही आहेत सत्ता परत हातात घेण्यासाठी करत नाहीत तुम्ही विचार करा पवार साहेबांची मनस्थिती काय असेल पवार साहेबांचं मन किती दुखावलं गेलं असेल ह्या वयात चला वय तरी एका मिनिटा बाजू ठेवूया कारण वय खूप लोक काढत असतात आपण आदरपूर्वक विचार करतो वयाचा तरी देखील पवार साहेबांनी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना आणि खासदारांना पावसात उभं राहून भाषण देऊन मेहनत घेऊन जिंकून आणलेलं आहे अंगावर काटा येतो बोलत असताना तो फोटो त्या फोटोनी निवडणूक बदलली प्रेम त्याच पवार साहेबांवर ईडीची जेव्हा नोटीस आली चालत गेली होती ईडीच्या ऑफिसला चला अटक करायची अटक करा ही हिंमत असणारा माणूस ही हिंमत असणारा योद्धा जेव्हा अशा परिस्थितीत लढायला पुन्हा निघालेला आहे आणि जिंकायला पुन्हा निघालेला आहे तुम्ही विचार करा तुम्ही कोणाची साथ देणार जसं पवार साहेबांचं आहे सा जसं पवार साहेब लढत तसं मी माझ्या स्वतःच्या वडिलांबद्दल बघितलेलं ही जी घाणेळी गद्दारी झाली नीच निर्लज्ज लोकांनी नालायक लोकांनी गद्दारी केली मंत्रिपदं देण्याच्या लायकीचे नव्हते त्यांना मंत्रीपद देऊन आम्ही डोकर बसवलं होतं अशा लोकांना जेव्हा आम्ही मंत्रीपद दिली सरकार आपण स्थापन केलं संग्रामजी आपण देखील आत्ता सांगत होतात की आपण वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे लोक होतो कदाचित असं वाटत असेल आपण वेगळ्या वेगळ्या विचाराची लोक होतो पण जेव्हा एकत्र बसलो तेव्हा आपल्याला कळलं आपली विचारधारा एकच आहे महाराष्ट्र हित आणि देश हित आणि संविधान रक्षण हे आपलं विचारधारा आहे आणि जेव्हा आपण एकत्र आलो तेव्हा या देशाला दाखवलं आपण या महाराष्ट्राला दाखवलं आपण की देश हित काय असतं आणि राज्य कसं चालवायचं असतं होतं ना जे समोर गेले तर समोरून जे वार करत आहेत जे त्यांनी मागे वार केला पाठीवर वार केला हे सगळे आपल्या सोबत होते आजूबाजूला बसत होते मंत्रिपद वेगळी वेगळी घेऊन बसले होते त्यांच्या फाईली कधी उद्धव साहेबांनी उघडल्या नाहीत ना बोलवून घेतल्या कधी अडवणूक केली नाही त्यांनाही विचारतो मी कदाचित या राज्यामध्ये असे कमीत कमी आणि क्वचित असे मुख्यमंत्री मिळतील कधी कोणी फाईल बोलवली नाही किंवा थांबवली नाही चांगलं काम करता करा, करा मी तुमच्या सोबतच सांगणार आहोत कदाचित एकमेव मुख्यमंत्री म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे पण हे करत असताना महाविकास आघाडीचं सरकार कसं पाडलं आपल्याला आठवत असेल जेव्हा उद्धव साहेबांवर दोन शस्त्रक्रिया झाल्या होत्या एक नाही दोन झाले होत्या पहिली जेव्हा शस्त्रक्रिया झाली होती तेव्हा मी तिथे मध्ये होतो महाराष्ट्राला संबो महाराष्ट्राचं एक डेलिगेशन घेऊन कॉप ट्वेंटी सिक्स पर्यावरणाची परिषद होती तिथे गेलो होतो आम्हाला माहिती होतं की आज त्या दिवशी शस्त्रक्रिया मी उद्धव साहेबांना विचारलं होतं कारण मी जसं मंत्री होतो आमदार होतो शिवसेनेचा तसा मुलगा पण आहे आणि मी माझ्या वडिलांना विचारलं होतं की बाबा मी जाऊ की नको जाऊ कारण माझं पूर्ण डेलिगेशन जात मी थांबलो तरी चालेल असं काय हे नाही की मी गेलोच पाहिजे आणि त्यांनी सांगितलं आदित्य तू जायला पाहिजे जा, कारण तू नुसतं माझा मुलगा नाही असतो ह्या राज्याचा मंत्री आहेस तू शपथ घेतली आहे संविधानाची की तू राज्याची सेवा करशील तू तिथे जायला पाहिजे आणि तिथे असताना पहिली शस्त्रक्रिया झाली तिथेच असताना मला फोन आला की दुसरं एक इमर्जन्सी शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे आणि आम्ही ती करत आहोत मी तिथे होतो यायला मला दोन दिवस लागले ते आल्यानंतर देखील मी जेव्हा माझ्या वडिलांना भेटायला गेलो विचित्र चित्र होतं जास्ती उद्धवसाहेब काही हलू शकत नव्हते त्यांच्या ज्या मुवमेंट होत्या त्या रिस्ट्रिक्टेड होत्या डॉक्टरनी सांगितलं होतं बबल मी देखील जेव्हा दिवसभर काम करायचो संध्याकाळी तीन ते चार तास बाहेर थांबायचो रूमच्या सहा वेळा कोविडची टेस्ट करून मला डॉक्टरात सोडायचे अशी परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीमध्ये जेव्हा कोविड बाहेर वाढत होता तेव्हा उद्धवसाहेबांनी साहेबांनी प्रत्येक वेळी जेवढी काही त्यांच्यात ताकद असेल एखादी शस्त्रक्रिया झाल्यानंतर आता आपण किती वेळा दाताच्या डॉक्टरकडे जातो एक इंजेक्शन जरी घ्यायचं असलं तरी आपण घाबरतो ना कोविडच्या वेळी आपल्याला दोन इंजेक्शन घ्यायची होती दुखत होतं पण उद्धव साहेबांनी ती दोन्ही शस्त्रक्रिया केल्यानंतर असताना भाजपानी जे तुम्हाला मी परत परत सांगतो नीच जी वृत्ती आणली आपल्या राज्यामध्ये ती भाजपानी आणली ह्याच भाजपानी सांगितलं मिंदेना आमच्यात या न तर तुम्हाला जेलमध्ये टाकू त्यांच्यावर धाडी पाडल्या गेल्या ज्या काही पेपरमध्ये आल्या काही नाही आल्या त्यांचे दोन तीन लोक त्यांना उचलून आठ टाकलं होतं ईडीने दोन तीन महिने अटक केली होती आणि हे सगळं होत असताना कारस्थान होत असताना मला आठवतं वीस मे ला बिंदे वर्षा बंगल्यावर येऊन रडले होते की उद्धवजी मला वाचवा मी तिथे दिल्लीत जाऊन नाटक करत आहे मी त्यांना सांगत आहे मी येईन पण तुम्ही मला वाचवा मला जेलमध्ये जायचं नाही मला भाजपसोबत जायचंय जा, प्लीज सगळ्यांना आपण घेऊन भाजपमध्ये जाऊया उद्धव साहेबांनी त्यांना विचारलं होतं तुम्हाला मुख्यमंत्री बनायचं का ही घ्या चावी वर्षा बंगल्याची बनून जा पण त्या माणसाने देखील उद्धव साहेबांच्या पाठीत खंचीर असला चाळीस गद्दारांनी अन्नावर शपथ घेतली होती कोणी कोणाच्या आजीवर शपथ घेतली होती कोणी काय खोटं बोलून गेलं प्रत्येकाचं फाईल जी काय होती कोण कोण काय काय होतं आम्हाला सांगून गेलं होतं पण ह्या महाराष्ट्राचा असं आहे की हे दोन्ही पक्ष फोडत असताना परवाकडेच फडणवीस साहेब बोललेत आया और दो पार्टी फोडके आया फडणवीस साहेब कधी एवढं राजकारण आपल्या राज्यात खालती गेलं नव्हतं कधीतरी तुम्ही उद्धव साहेबांच्या डोळ्यात पाहा कधीतरी तुम्ही पवार साहेबांच्या डोळ्यात पाहा त्यांची जी मेहनत घेतात आज त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी ते दोघंही आपल्या कार्यकर्त्याला नावानिशी ओळखतात कुठच्याही मतदारसंघातला कार्यकर्त्या घ्या दोघांनाही माहिती की जे जे आज लोक या गद्दार सरकारमध्ये बसतात एक सीएम म्हणून दोन हाफ डीसीएम म्हणून आणि अनेक वेगळे वेगळे मंत्री म्हणून प्रत्येकाला ओळखतात आणि प्रत्येकाला जे काही असताना मिळालं त्यांची राजकीय ओळख असेल सामाजिक ओळख असेल तिकिटं असतील मंत्रीपद असतील ही ह्या दोन्ही व्यक्तींनी दिलेत कदाचित एवढे वर्ष आम्ही वेगळे वेगळे लढत होतो पवार साहेब आणि माझे आजोबा वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्यांची भाषणं एकामेकांबद्दल आणि यांची मैत्री पण तेवढीच सगळीकडे जग जाहीर आहे सुप्रियाताईंबद्दल अनेकदा मला माझ्या आजोबा गोष्टी सांगायचे मला वाटतं ता, काही आपण पहिलं किती सहा कि सात वर महिन्याचे असताना घरी आल्या होतात आणि हे सगळं होत असताना आपण जेव्हा एक परिवार म्हणून सगळे सोबत आलो आज हे दोघ लोक ही दोघेही व्यक्ती ह्या दोघेही नेते आपले हे स्वतःच्या पक्षासाठी लढत नाही आहेत कदाचित त्यांच्या मनात पण नसेल की आम्हाला चिन्ह परत पाहिजे किंवा आम्हाला पक्ष परत पाहिजे झालं तर झालं गेलं आज हे दोघं लढत आहेत मी जेव्हा कधी कधी पवार पवारसाहेबांसोबत नगरला होतं त्याच्या आधी आम्ही गनसावंगीला होतो उद्धवसाहेबांसोबत रोज बोलत असतो ह्या दोघांचं मन एकाच गोष्टीकडे की माझ्या महाराष्ट्राचं काय होणार माझ्या देशाचं काय होणार माझ्या देशातलं संविधान हे भाजप बदलायला निघालेलं आहे तुम्ही मला सांगा आपण भाजपला रोखणार की नाही रोखणार आज एवढे वर्ष सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपण ह्या देशात जे काही राजकारण पाहत आलेलो सत्ता पाहत आलेलो सत्ता चालते कशी राजकारण चालतं कसं आपले सगळे जे नागरिकांना वेगळ्या वेगळ्या जातीतले धर्मातले महिला पुरुष सगळेच वेगळे वेगळे वयागटातले लोकांना जे काही अधिकार आपल्याला मिळालेले आहेत जे काही कर्तव्य आपल्याला सांगितलेले आहेत की तुम्ही असं वागलं पाहिजे हे केलं पाहिजे त्याच्यासाठी आणि हे तुमचे अधिकार आहेत हे सगळं भाजपाला बदलायचं आहे कारण भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं संविधान आवडत नाही काय नाव हो तुमचं दादा काय नाव हो तुमचं लक्ष्मणजी असाच बुलंद आवाज दिल्लीला पाठवायचा आपल्याला सुप्रता हेच बोलणार तिथे जाऊन आणि कदाचित कधीतरी तुम्ही पण दिल्लीला जाल नाही म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आणि आमदार खासदार म्हणून पण सगळ्यांना संधी मिळत असते शिवसेनेची हीच ताकद आहे की असामान्य नागरिकाला सामान्य नागरिकाला असामान्य ताकद दिली आणि आज आपण पाहतोय पवार साहेब असतील उद्धव साहेब असतील अनेकदाही चर्चा करत आहेत तज्ञांसोबत चर्चा करत आहेत की जे आपण महाविकास आघाडी म्हणून करू शकलो आपल्या राज्यात तुम्ही उद्योग क्षेत्र घ्या कृषी क्षेत्र घ्या महिलांसाठी घ्या किंवा गरीबांसाठी घ्या वंचितांसाठी घ्या जे जे आपण आपल्या महाविकास आघाडीच्या काळात दिल्लीत आपलं सरकार नसताना देखील करू शकलो ते आज इथे भाजप प्रणित खोके सरकार आणि गद्दार गँग का नाही करू शकत आज इथे जे निर्मला सीतारामन जानेवारीमध्येच्या अर्थसंकल्पात सांगितलं होतं की आम्ही आता चार जातींची सेवा करू चार वर्गांची सेवा करू ते चारीच्या चारी, चारी वर्ग इथे आले असतील शेतकरी महिला युवा आणि गरीब इथे जे शेतकरी जरा हात वरती करून दाखवा मला सगळे शेतकरी आहेत महिला आहेत त्यांनी जरा हात वरती करून दाखव युवा आहेत त्यांनी हात वरती करून दाखव आणि सगळेच आपण आपलं जे काही जगणं आहे या देशामध्ये दे कोणाला परवडत आहे का नाही परवडत आहे पण जास्त वेळ न घेता आज मी दोन तीन गोष्टींवर तुम्हाला तुमचं लक्ष केंद्रित करू इच्छितो आणि का तुम्ही मतदान केलं पाहिजे जसं मी सांगितलं ही ही लढाई जी आहे ही संविधानाबद्दल आहे ही लढाई भाजपच्या वृत्तीबद्दल आहे आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान चालिसामध्ये एक ओळ आहे जी मला नेहमी रोज मी जेव्हा म्हणतो तेव्हा मला नेहमी एक मनात ती ओळ बसली असते राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपती के दासा ही जी ओळ आहे ह्याच्यात निष्ठेचं प्रतीक आणि जेवढं प्रेम एकामेकांवर आहे हे दिसून येतं आणि हे प्रेम आपल्या सभेंमध्ये आपल्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतं पण हे प्रेम कदाचित त्या गद्दारांना दिसलं नाही हे प्रेम जे जॉईन ऑर जेल पॉलिसीमध्ये घाबरून वॉशिंग मशीनमध्ये गेले त्यांना दिसलं नाही पण ज्या निर्मला सीतारामन ताई सांगत होत्या की आम्ही ह्या चार जातींचा शोध लावलेला आहे शेतकरी महिला युवा आणि गरीब आज मी तुम्हाला विचारतो ह्या चार जातींमधून कोणीतरी इथे खुश आहे का कोणीतरी खुश आहे आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे आपण वचन दिलं होतं उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं की जर आपलं सरकार बनलं तर कर्जमुक्ती आपण करू मला तुम्ही सांगा उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती गण गण दोन लाखापर्यंत जी केली होती ती शेतकऱ्यांपर्यंत पोचली होती की नव्हती महाराष्ट्रात पोहोचली होती गारेश्टत। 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 ना संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या जिल्ह्यात मी गेलो तिथे मला सांगत असतात कारण शेतकरी वेगळ्या वेगळ्या आवाजात बोलतात त्यांच्या त्यांच्या एक वेगळ्या शैलीत बोलत असतात त्यांनी मला सांगितलं आदित्य घरी जाऊन सांग उद्योजींनी जी, जी कर्जमुक्ती आम्हाला दोन लाखापर्यंतची दिली ती आमच्यापर्यंत पोहोचली पण ह्या नालायक सरकारनी एक, सरकार एक रुपयाचं आमच्यासाठी काही केलं नाही आम्हाला हे पण सांगितलं सगळ्या शेतकऱ्यांनी की आदित्य घरी जाऊन सा सांग की जेव्हा तुमचं सरकार होत त्या अडीच वर्षामध्ये कोविडच्या काळात देखील नैसर्गिक आपत्ती जी काही यायची मग गारपीट असेल अवकाळी पाऊस असेल सततच लागणारा पाऊस असेल दुष्काळ असेल जी काही मदत तुम्ही करू शकत होता फार जास्ती नव्हती पण ह्या नाला एक सरकार सारखी दोन रुपयाच्या चे चेक ने याची चे, आम्हाला जमेल तेवढी मदत केली पण ती मदत शेतकऱ्यांच्या हातात पोहोचली आज तुम्ही मला सांगा सगळे इथे शेतकरी बांधव बसलेला आहात तुमच्या आज शेतमाला भाव मिळतोय का खत परवडतंय का जेव्हा तुम्ही मोर्चा काढता या मंत्रालयावर असेल किंवा दिल्लीकडे असेल तुम्हाला काय काय नावं ठेवली जातात शेतकऱ्यांना हे केंद्र सरकार भाजपचं बोलतं तुम्ही अर्बन नक्सल आहात तुम्ही माओवादी आहात तुम्ही अतिरेकी आहात तुम्ही खलिस्तानी आहात या अशा भाजपाला तुम्ही मतदान कधी करणार आहात का या अशा भाजपला तुम्ही डोक्यावर बसवणार का एकदा तसंच मी आज युवांना विचारत आहे की जो शेतकरी वर्ग इथे बसलाय तर तुम्ही त्यांना विचारलं की आपल्या पिढीचे जे लोक आहेत तीस बत्तीस पस्तीस वर्षाचे तुम्ही शेतकरी बांधवांना तुमच्या आई वडिलांना विचारा की त्यांना तरी वाटतं का की तुम्ही कधीतरी शेती करावी वाटतं असं कोणाला नाही वाटणार कारण आज प्र प्रश्न असं झालेला आहे खतावर मला अठरा टक्केचा जीएसटी लागलेला आहे शेतमालाला काही भाव मिळत नाहीये जे काही प्रश्न आहेत ते सुटत नाहीयेत मग आपण बघतो एमआयडीसी कडे असेल आय टी पार्क कडे असेल किंवा आपण सरकारी नोकरीकडे बघतो पण आज असं प्रश्न उपस्थित झालेला आहे की नोकर भरतीचा जर आपण प्रश्न बघितला मध्ये तर मी तलाठी भरतीचं ऐकत होतो दोनशे मार्क हे पूर्ण मार्क होते मिळाले किती दोनशे चौदा म्हणजे ईव्हीएम वर पेपर दिल्यासारखं आहे हे असं जर होत असेल म्हणजे वर्षानुवर्ष जी तरुण मुलं मुली अभ्यास करून येतात स्वप्न पाहून येतात दिवस रात्र मेहनत करतात त्यांची स्वप्न चिरडली जातात आज मी तुम्हाला ह्या तरुणांना शब्द देतोय आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून शब्द देतोय की जेव्हा आपलं इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत बसेल आपण हा कायदा पहिला आणू की जो कोणी पेपर फोडेल त्याला आपलं सरकार फोडल्याशिवाय राहणार नाही दहा वर्षाची सजा कमीत कमी दिल्याशिवाय राहणार नाही हे आज तुम्हाला वचन देत आहे मी पण तरी देखील आपण पाहिलं असेल गेल्या दोन अडीच वर्षामधला काळ नोकऱ्यांसाठी आणि त्याच्या अडीच वर्षाचा काळ आधीचा आपलं महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा होतं तेव्हा आपल्या सरकारमध्ये आपण अनेक वेगळे वेगळे उद्योग आपल्या राज्यात आणू शकलो साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणली प्रत्येकाला वाटायचं की उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून जे आहेत ते आपल्याला काही लुटणार नाहीत हे लुटेरे जसे बसले तसे लुटणार नाहीत इकडे चंदा द्या आणि धंदा घ्या असं होणार नाही इलेक्टोरल बॉन्ड घेणार नाही पण गेल्या अडीच वर्षामध्ये तुम्ही मला सांगा एक तरी नवा उद्योग आपल्या एमआयडीसी मध्ये आलाय का एक तरी नवा उद्योग आलाय का जसं माझ्या आजोबाने त्यावेळी स्वप्न मुंबई पुणे एक्सप्रेस वेच बघितलं होतं ते पूर्ण झाल्यानंतर हिंजवडी असेल अनेक वेगवेगळे आयटी पार्क आले आपल्या काळात देखील जेव्हा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र म्हणून आपण काम करत होतो प्रत्येक जिल्ह्याला आवाज होता कारण प्रत्येक जिल्ह्याचे नेते मंत्री म्हणून तिथे होते प्रत्येक वेगळे वेगळे नेते तिथे मंत्री म्हणून बसले होते आणि आपापल्या जिल्ह्यात चांगले चांगले उद्योग देण्याचा प्रयत्न करत होते स्थानिक भूमिपुत्रांना न्याय हक्कांचा जिथे नोकरी मिळायला पाहिजे त्याच्यासाठी आपण आवाज उभारत होतो पण आज आपण पाहिलं असेल गेल्या दोन वर्षामध्ये वेदांता फॉक्सकॉन नेलाय कुठे आहे याच तळेगावमध्ये आपण आणणार होतो महावड मतदारसंघात येणार होता मी इथे येऊन दोन तीनदा पाहणी करून गेलो होतो स्वतः जाऊन बोलडी करून येणार होतो शंभर टक्के तो उद्योग आपल्या राज्यात येणार होता त्याच सोबत कमीत कमी एकशे साठ वेगळे उद्योग आपल्या राज्यात येणार होते पण ह्या भाजपाच्या मिंदे सरकारने त्याला पाठवलं कुठे गुजरात नागपूर इथे मिहानला एअरबस स्टार्टचा प्रकल्प आपण आणणार होतो सगळ्या बैठका झाल्या होत्या अनेक वेगळे वेगळे नेत्यांनी त्यांना पत्र लिहिले होते पण भाजपाने एअरबस टाटाला जायला कुठे सांगितलं बलड्रग पार्क रोह्यामध्ये आणणार होतो सगळं ठरलं होतं पण केंद्र सरकारला लिहिलं पण होतं की आपली काय तयारी आहे या, या भाजपा मिंदे सरकारनी नेलं कुठे बल्ड्रग पार्कला छत्रपती संभाजीनगर ऑरिक सिटी मध्ये आपण मेडिकल डिव्हाइस पार्क आणणार होतो शंभर टक्के आलं असतं जर आपलं सरकार आलं असतं भाजपाच्या सरकारनी नेला कुठे तसंच वर्ल्ड कप फायनल जेव्हा पवार साहेब बीसीसीचे अध्यक्ष होते आयसीसीचे अध्यक्ष होते हक्काच्या महाराष्ट्राच्या मातीत ती वर्ल्ड कप फायनल आणली होती दोन हजार अकराला ला आपण जिंकलो होतो की नव्हतो मग तुम्ही मला सांगा ही वर्ल्ड कप ची फायनल नेली कुठे त्यांनी काय परिणाम झाला नाही ऐकून यायला ना, काय बोलता तुम्ही हो ए, बोलता बोलत हे तुम्ही बोलताय मी बोलत नाहीये पण आज मी त्यांना हेच विचारतोय मध्ये तरी कोणी येऊन गेलो होतं महाराष्ट्रात आणि सांगून गेलो होतं की राष्ट्रवादी काँग्रेस फुटली कारण पुत्री प्रेमामुळे आणि सांगितलं होतं शिवसेना फुटली कारण पुत्रप्रेमामुळे आज मी त्यांना सवाल करत आहे आपला देश वर्ल्ड कप हरला तो पुत्रप्रेमामुळे नव्हता कोणाचा हत्त होता तिथे गुजरातला देण्याचा आज हा दुसरा वर्ग देखील नाराज आहे या महाराष्ट्रामध्ये कारण सरकारी नोकऱ्या नाहीत स्वप्न चिरडली जात आहेत पेपर फुटी होत आहे प्रायव्हेट काही उद्योग नाही आहेत आणि इथे महिला मोठ्या संख्येत बसलेल्या आहेत आज मी तुम्हाला विचारतोय कदाचित पहिल्यांदा सुप्रियते हे मी तुम्हाला विचारत आहे ज्या राज्यामध्ये दोन मंत्री असे बसलेले आहेत एका मंत्र्यावर घानेडे आरोप झालेत त्यांना उद्धव साहेबांनी त्यांची गेट आऊट म्हणून हकालपट्टी केली होती त्यांना मिनी परत घेतलंय अशा सरकारमध्ये तुम्हाला सुरक्षित वाटतंय दुसरे असे मंत्री आहेत ज्यांनी सुप्रियताईना घानेडे शिव्या सतरा कि अठरा वेळा या टीव्ही चॅनलवर दिल्या होत्या त्यांचं नाव मला घ्यायचं नाहीये बरोबर आहे गद्दार आहे पण अशा मंत्र्याला प्रमोशन मिळालं या सरकारमध्ये तुम्ही सुरक्षित स्वतःला समजता का ह्या भाजपनी ज्या देशभरातल्या भाजपनी गुजरातमध्ये बिल्किस बानोचा जेव्हा बलात्कार झाला होता त्याच बलात्कार होत असताना त्या बिल्किस बानोची तीन वर्षाची मुलगी तिच्या डोळ्यासमोर चिरडली होती बलात्काराने त्या बलात्कारांना भाजपनी जेलमधून बाहेर काढलं गुजरातच्या मागच्या निवडणुकीतून त्यांची आरती ओवाळली हो त्यांना हार घातले आणि त्यांना प्रचार फेरीत फिरवलं ह्या भाजप सरकारमध्ये तुम्हाला वाटतं का महिलांचा विकास होऊ शकेल वाटतं आपले दैवत वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्याला एक शिकवण दिलेली आहे की बिलकिस बानोची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्काराची जातपात धर्म कुठचाही असो जात पात धर्म न बघता जो बलात्कार करेल जो अत्याचार करेल त्याला फाशीच दिली पाहिजे ही आपली शिकवण आहे आणि हे बोलतात राम राज्य आणि मग म्हणता म्हणता जेव्हा आपण रामराज्य बोलतो सर्वांचं राज्य बोलतो तेव्हा आज मी सगळ्यांच विचारते आपल्याला जेव्हा गरिबांबद्दल सगळे विचारतात दोन हजार चौदा मध्ये आपण सगळीकडे फिरायचो जेव्हा दोन हजार तेरा पर्यंत काँग्रेसच्या सरकारमध्ये युपीए सरकारमध्ये अर्ध्या रुपयांनी कधी भाव वाढला एक रुपयांनी कधी भाव वाढला तर लगेच आपण आंदोलन करायचो आपल्याला भाजप सांगायचं भारत बंद की आपण शिवसैनिक म्हणून सगळे भारत बंदला रस्त्यावर बसायचो आणि बरोबर हे भाजपवाले नकली लोक जाऊन तिथे त्या पोलीसच्या गाडीला लटकायचे आणि फोटो काढून टाइम्स ऑफ इंडियामध्ये वगैरे छापायचे आपण काठी घ्यायचो आज तुम्ही मला सांगा दोन हजार चौदा मधलं जीडीपी म्हणजे अर्थतज्ज्ञांचं जीडीपी नाही आपलं जीडीपी गॅस डिझेल पेट्रोल दोन हजार चौदाला गॅस किंमत किती होती आता किती झाली आहे प्रफुल्लजी पटेल साहेब चारशो पार, पार नाही काय आता चार पार झालेली आहे परवडतं तुम्हाला पेट्रोल किती झालंय तेव्हा किती को आत्मनिर्भर बनाना डिझेल किती झालं तेव्हा किती होतं हे सगळं सोडा अनेक जुमले आहेत जुमलेच नाव गॅरंटी करून ठेवलेलं आहे पण जुमले म्हणजे तुम्हाला विचारायचं झालं तर चला पटापट पाणच पोहोचू आपण दोन हजार चौदा ला काला काळा पैसा परत येणार होता आणि तुम्हाला पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात मिळणार होते आले कोणाच्या खात्यात मार्ग आलेत कोणाच्या खात्यात प्रत्येकाला दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार होतं झाले कोणाचं उत्पन्न दुप्पट दुप्पट झाले या देशात प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक नागरिकाला दोन हजार बावीस पर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेत सगळ्यांच्या घरावर छत येणार होत आलाय सगळ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतलं घर नाही आलंय आणि म्हणून आता ते जुमल्याचं नाव हो बरोबर गॅरंटी केलेली आहे पण आपण तसे नाही होत आपल्या जवळ होते मग राष्ट्रवादी त्यांच्या नेत्यांच्या जवळ गेले मग आता भाजपामध्ये गेलेत थोपटे साहेब कदाचित तुमच्या तिथे पुढे बघा सरकार आपलं येणार आहे देऊ नका पण त्यांनी त्यांनी शिवसेनेचा निकाल देत असताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल देत असताना जी लबाडी केली जे खोटं बोललंय तिथेच संविधानान पहिली ठेच पोचलेली आहे संविधान बदलायचं काम त्यांनी आजपासून नाही मागच्या काही एक दीड वर्षापासून सुरू केलेलं आहे दोन पक्ष फोडणं त्यांच्या आमदारांनी राजीनामा न देणं एक घटनाबाह्य सरकार तुमच्या डोक्यावर अवकाळी सरकार बसवणं आणि नालायकपणे कारभार चालवणं हेला बोलतात संविधानात हेच पोहोचवणं आणि तुम्हाला लिहून देतोय चुकून जर हे सरकार डोक्यावर बसलं तो संविधान बदललं जाईल आणि जसं आमच्या फोनमध्ये आज पेकेसिस टाकलं जात आहे घरी कॅमेरे लावले जात आहेत आमच्यावर पाळत ठेवली जाते तसं तुमच्यावर ठेवलं जाईल कारण आज भाजपा दहा वर्षाच्या सत्तेनंतर आजही एक तर प्रचार करते नेहरूजींनी क्या किया इंदिराजींनी क्या किया ठीक आहे दहा वर्षापूर्वी ठीक होतं तेव्हा हो। तुमचं सरकार आलं होतं तेव्हापर्यंत तेव्हा तुम्ही विचारू शकत की पासष्ट वर्षात काँग्रेसनी काय केलं आणि काय केलं ते आहे लोकांसमोर जी आपली वाद होते ते पण लोकांसमोर आहेत पण तुम्ही पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसनी केलं आज विचारायला दहा वर्ष जी बहुमताची सरकार होतं तुमचं ते मग कोणाचं होतं आणि नक्की तुम्ही त्याच्यात काय केलं की काँग्रेसच सरकार चालवत होत <laughs> ते, ते पण नसेल झालं कारण भाजपाची यशोगात हीच आहे इथे बसलेल्याला प्रत्येकाला वाटत असेल माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाही आहेत पण तिथे सहावा कि सातवा माणूस बसला त्याच्या तरी खात्यात आला असेल भाजपची यशोगाथा हीच आहे की इथे ह्या व्यक्तीला वाटत असेल की तिकडे जी व्यक्ती बसली आहे त्याला प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळालं असेल त्या शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असेल ह्या जुमल्याला बळी पडू नका दहा वर्षाचं जा काम झाली असती दहा वर्ष त्यांच्या गॅरेंट्या ह्या यशस्वी ठरल्या असत्या तर आज दहा वर्षानंतर त्यांच्या सर्वोच्च नेत्यांना हिंदू मुस्लिम मध्ये वाद लावायची गरज नसती आली की तुम्ही इथे बारामतीतून सुप्रियताईने जिंकून देणार ते इकडच्या खासदार कोण होणार आहेत मला तुम्ही सांगा तुम्ही सगळे त्यांना मतदान करणार ना आता मी मावळ मधून आलो तिथे सगळे बोलतात संजोगजीने मतदान करणार शिरूर मध्ये सगळे सांगतात अमोलजीने मतदान करणार मग आज मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतोय जर इथे महाराष्ट्रातून जास्तीत जास्ती सीट आपण महाविकास आघाडी म्हणून जिंकणार असू तिथे बिहारमध्ये तेजस्वी यादव जास्तीत जास्ती सीट तिथे आर डी आणि इंडिया आघाडी म्हणून जिंकणार असतील पंजाबमध्ये आप आहे दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपचं सरकार आहे युती असणार आहे तिथे बंगालमध्ये ममता दिदी जिंकणार आहेत आणि काँग्रेसचा एक नारा मी पर्वाकडे कुठेतरी ऐकला होता भाजपा साऊथ से हा, से साफ आणि नॉर्थ मे हाफ हे सगळे जर राज्य भाजपाच्या विरोधात जाणार असतील तर हे चारशो पार कुठून येणार तुम्ही मला सांगा